MAHARASHTRAतील सामाजिक आणि राजकीय परिवर्तन घडवणारे राज्यस्तरीय आरक्षण शिक्षण संरक्षण भव्य मुस्लिम परिषद Latur या ठिकाणी करण्यात आली. यामध्ये असंख्य मुस्लिम समाज उपस्थित होता. आगामी विधानसभेत मुस्लिम समाजाच्या मागण्यांकडे जर सरकारने लक्ष केंद्रित केले नाही तर आम्ही स्वतंत्र लढू असा इशारा यावेळी सरकारला देण्यात आला.
आवाहन करणार तर मुस्लिम आरक्षण परिषदेकडे कसं बघतात?
सरकारला असं आमचं मत, सरकारला काही आमचं म्हणणं नाही. सरकार आता जे आहे ते ते सरकार कायदेशीर सरकारच नाही असं आमचं. पण इंडिया आघाडी जी आहे, महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीने सगळ्यांनी मिळून, सर्व पक्षांनी मिळून मुस्लिम समाजाला न्याय दिला पाहिजे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये मुस्लिम समाजाचं नेतृत्व कर-, करण्याची भूमिका आपली एकंदरीत पाहायला मिळते, परंतु काय एकंदरीत भूमिका असणार आहे?
हीच भूमिका असणार की सगळ्यांना न्यायाने वागवा. मी फक्त मुसलमानांचे प्रश्न उठवत नाही, मी या समाजातील गरिबांचे प्रश्न उठवतो, मी दलितांचे उठवतो, आदिवासींचे उठवतो, ओबीसींचे उठवतो, मराठा गरिबांचे पण उठवतो, सगळ्यांचेच प्रश्न मी उठवत आलेलो आहे.
आज समाजामध्ये खूप मोठं प्रबोधन करण्याचं सध्या नितांत गरज आहे.
त्यांनी पाहायला गेलं तर मुस्लिम समाज राज्यातील पाहतो मी, मुस्लिम समाजामध्ये जे आहे राज्यातून जरांगे पाटील निर्माण व्हावं असं वाटत नाही.
महा- MAHARASHTRAमध्ये बऱ्याच घरामध्ये जरांगे आहेत. फक्त आमची एक गोची अशी होते की ते जरांगे जे हुडकणारी जी मंडळी असतात त्यांनी फक्त तपासणी करावी की खरंच कुठं जरांगे आपल्यामध्ये आहे. पण ते जरांगे हुडकण्याची तसदी जर संबंधित शासन, प्रशासन, विशेष करून मीडियाने जर घेतली प्रत्येक घरामध्ये जरांगे.
एकंदरीत आगामी विधानसभेमध्ये मुस्लिम समाजाची भूमिका काय असणार?
आम्ही ठरावामध्ये घेतलेलंच आहे. बहुल मुस्लिम वस्तीतले जे काही शहर असतील तिथं जे स्वतःला पुरोगामी म्हणवणारे असतील किंवा जे पुरोगामी झालेले असतील अशा पक्षांनी त्या पद्धतीनं तिथं त्यांना त्यांचा वाटा द्यावा, त्यांना कुठेतरी प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्व द्यावं आणि हे ठरावामध्ये आम्ही घेतलेलं आहे.
एकंदरीत अशा पद्धतीनं मुस्लिम समाजामधील राज्यातील जे, अ, समस्त मुस्लिम समाज जे आहे याच्यामध्ये नक्कीच जरांगे पाटील निर्माण होतील अशी आशा एकंदरीत मुस्लिम समाज व्यक्त करतात. काही महिला या ठिकाणी उपस्थित, अ, मला सांगा एकंदरीत कसं बघता या आरक्षणाच्या, अ, मु-, मुद्द्याकडे आपण?
नहीं, हम तो बहुत पॉजिटिव है। उम्मीद है कि अब जो है जिस तरीके से लोग इस मुहिम से जुड़ रहे हैं तो एक बड़ा मूवमेंट खड़ा होगा और मुसलमानों को इसमें जुड़ना भी होगा, क्योंकि जैसे ही अभी असेंबली चुनाव भी आगे आ रहे हैं तो उसमें मुस्लिम का पॉलिटिकल रिप्रेजेंटेशन बढ़ना ये हमारा मेन मकसद है। और साथ ही साथ इसके साथ एजुकेशन पे भी काम करना है। और जिस तरीके से मॉब लिंचिंग की खबर आती है, दंगों में जो हमारे लोग शहीद जो मारे जाते हैं, उनके लिए भी जो है हमें काम करना है।
या ठिकाणी MAHARASHTRAच्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मुस्लिम आमदार आपल्याला या माध्यमातून दिसतील. तेव्हा एक उभारला तर त्या ठिकाणी दहा उभारून हम तो डुबेंगे सनम तुझको लेकर असं चालणार नाही. या ठिकाणी तसं होऊ नये म्हणून ज्या ठिकाणी मुस्लिम उमेदवार या ठिकाणी निवडणूक उभा असेल त्या ठिकाणच्या प्रमुखांनी त्या सिव्हिल सोसायटी असेल, सामाजिक कार्यकर्ते असेल, काही ठिकाणी धर्मगुरूचा सुद्धा या ठिकाणी उपयोग करून जे समोर एक एका शेख उभा राहता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न करावा. त्या ठिकाणी दुसरं काही दुसऱ्यांनी उभारू नये, जेणेकरून त्या त्या माणसाचं नुकसान होईल. अशा पद्धतीचं जर आपण व्यूहरचना केली तर निश्चितच या ठिकाणी त्याचा फायदा या ठिकाणी मुस्लिम उमेदवाराला होणार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आतापर्यंत राज्याच्या निवडणुकीच्या तोंडासमोरच एकंदरीत ह्या आरक्षणाचा मुद्दा गाजला जातो, परंतु अनेक राजकीय नेत्यांनी मुस्लिम समाजाला नुसतं आश्वासनाची खैरात दिली, याकडे कसं बघता?
निश्चित आजपर्यंत या ठिकाणी खरं म्हणलं तर गेली दहा पंधरा वर्षापासून या ठिकाणी मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो की विलासराव देशमुख साहेब यांच्या काळामध्ये महमूदुर रहमान समिती स्थापन करून मुस्लिम समाजांना पाच टक्के शिक्षणामध्ये आरक्षण देण्याचं काम केलं. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी सत्तांतर झाल्यानंतर या ठिकाणी आलेली भाजप ही भाजपचं सरकार यांनी कोर्टात ज्या पद्धतीचं शासनाकडून पत्र द्यायला पाहिजे होतं ते दिलं नसल्यामुळे मुसलमान मुस्लिम समाजाला पाच टक्के शिक्षणामधलं आरक्षण अडकून पडलेलं आहे. आणि यानंतर जेव्हा सत्तेमध्ये महाविकास आघाडी येईल ते निश्चितच या ठिकाणी ते पाच टक्के मुस्लिम समाजाला जे शिक्षणामध्ये आरक्षण कोर्टाने दिलेलं आहे.
मराठा समाजमध्ये आरक्षणाचा मुद्दा खूप चाललेला आहे. म्हणजे हा मराठा समाजमध्ये एक मराठा लाख समा लाख मराठा होऊ शकतं, तर मुस्लिम समाजामध्ये का होऊ शकत नाही? आम्ही जे आज लातूरमध्ये मोहसिन खानभाई यांनी जी मुस्लिम संरक्षण, आरक्षण आणि शिक्षण या मुद्द्यावर त्यांनी परिषद भरवली होती, त्या परिषदमध्ये सगळ्या MAHARASHTRA तला मुस्लिम जागलेला आहे आणि ती आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढून आम्ही सगळं समस्त मुस्लिम एकत्र होऊन या MAHARASHTRAत दाखवून देऊयात की मुस्लिमची ताकद काय असते.
अ, एक युवक म्हणून आपण मुस्लिम समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करता, कसं बघताय?
सबसे पहले मुसलमानों को जो है सियासी शऊर पैदा करने की ज़रूरत है, जिसे पॉलिटिकल कॉन्शियसनेस कहते हैं. आज मुसलमानों का जो है वो स्ट्रैटेजिक एम्बिगिटी के ज़रिए या हो या फिर जो है वो राजनीतिक तौर पे और शिक्षण के शिक्षा में भी बहुत पीछे है. राजनीतिक तौर पे बहुत बड़ा शोषण होता है. जिस तरीके से मैं अगर MAHARASHTRA की बात करूं, आज यहाँ पर दो सौ अठासी सीट में से जो है तैंतीस ऐसी सीट्स हैं जहाँ पर जो है मुस्लिम उम्मीदवार चुन कर आ सकता है.